घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या जानकीला म्हणते की तुम्ही उठलात ना तर तेव्हा मात्र तुम्ही काही काही म्हणतात, पण आता इथे जानकी तिला म्हणते खोटं बोलू नको ऐश्वर्या, मी बघितलं होतं तुला. आणि असं म्हटल्यावर आता जानकी मात्र सगळं सांगू लागते तिला की जानकी कशी जागी झाली होती आणि त्यानंतर ऐश्वर्याचे पडद्याखालचे पाय जानकीने पाहिले होते. तर त्यावर जानकीने मनात विचार केला की ही नक्कीच अलाराम बंद करायला आली असणार. आणि त्यानंतर ऐश्वर्या तिथून बाहेर पडल्यावर जानकीने पुन्हा अलाराम चालू केला हे ती तिला सांगते. दुसरीकडे जानकी तिथनं निघून जाते, परंतु ऐश्वर्या मनात विचार करते की आता कसा गणपतीचा मान तुला मिळतो ना तेच बघते, कसा गणपती बसवते. आणि तेवढ्यात जानकी परत येते आणि लगेच तिला म्हणते असा विचार पण करायचा नाही बरं का, असं म्हणून पुन्हा पुढे निघून जाते. इकडे आता ऐश्वर्या घाबरते की जानकीला आपल्या मनात काय चाललं आहे हे सुद्धा लगेच लक्षात येतं. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश जानकीला रूममध्ये बोलवतो. जानकी म्हणते काय झालं, तुम्ही मला बोलवलं होतं का? तर तेव्हा ऋषिकेश सांगतो तुमचं हे तीस दिवसाचं चॅलेंज आहे ते मला कळतं आहे, पण त्या नादामध्ये आता गौरी गणपती जवळ येत आहे, सण आले आहे घरामध्ये, हरतालिका आहे. तर तेव्हा ती म्हणते हो मला मान्य आहे, पण त्या गोष्टीकडेही माझं दुर्लक्ष होणार नाही आणि कामाच्या सगळ्या तयारीत ऐश्वर्याकडे सुद्धा माझं बारीक लक्ष राहील. आणि इकडे तेवढ्यात ओवी येते, त्यावर ऋषिकेश आणि ओवी दोघांचा वाद सुरू असतो की गार्डन बनवूया, मंदिर बनवूया. तर तेव्हा जानकी म्हणते नाही, आपण घर बनवूया, आपलं घर, त्यामध्ये बाप्पांना विराजमान करूया. तर हा प्लॅन दोघांना आवडतो, त्यामुळे ते दोघं एकमेकांना टाळ्या देतात. तर आता जानकी म्हणते मला कोण देणार, असं म्हटल्यावर तिघेसुद्धा एकमेकांना टाळ्या देतात. इकडे ऐश्वर्या विचारत असते, तेवढ्यात आजी येतात. आजीला ती म्हणते मला जेव्हा तुमची गरज असते ना तेव्हाच तुम्ही तुमचे काय पुतणे वगैरे त्यांच्याकडे जातात. तर तेव्हा आता ती म्हणते अगं मी कशाला जाते माहिती आहे का तुला, दोन तीन दिवस त्यांच्याकडे गेले ना मग ते खूप गोडधोड करतात माझ्यासाठी, मग गोडधोड माझं खाऊन होतं आणि मग मी इकडे पुन्हा परत येते. तेव्हा ती म्हणते हे घे तुझ्याजवळ ठेव, मला नंतर दे मिठाईचा बॉक्स. तर तेव्हा जानकी म्हणते नको, असू दे तुमच्याकडेच. दुसरीकडे मात्र घरामध्ये गणपतीच्या मंदिराची तयारी सुरू असते आणि नाना विचारतात काय बनवत आहे, तेव्हा कुणीही त्यांना सांगत नाही. तर तेव्हा नाना म्हणतात मी पण तुमचा बाप आहे, विसरू नका. आणि असं म्हटल्यावर मात्र घर बनवत आहे असं म्हणतात. लगेच ओवी म्हणते आजोबा तुम्हाला कसं कळलं? तर लगेचच सगळेजण खूप हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता नाना म्हणतात पण यावर छत कसं घालणार तुमच्या घरावर? तेवढ्यात शर्वरी तिथे येते आणि शर्वरी म्हणते हे काय नाना, या वस्तूंनी घालणार आम्ही छत बनवणार. आणि ओवी मात्र आत्याला बघून खूप खुश होते आणि लगेचच आत्याकडे धाव घेते. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि हा काय पसारा मांडला आहे असं ती म्हणू लागते. तिच्या या बोलण्याने मात्र घरातल्या सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं आणि ही गोष्ट तिच्या लक्षात येते. तेवढ्यात सुमित्रा तिला म्हणते अगं हा काही पसारा नाहीये, हे गणपतीच्या मखराचं सगळं साहित्य आहे. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पण त्यासाठी कशाला हे सगळं करत बसायचं, मी आत्ता ऑनलाईन ऑर्डर करते, एकदम सुंदर मखर येईल. तर त्यावर तिला घरातले सगळे समजून सांगतात की जी घरामध्ये बनवून मिळवण्यामध्ये मजा आहे ना ती आयत्या मखरमध्ये नाही. आणि आयतं मखर घ्यावं ना, नक्की घ्यावं, पण ज्यांना वेळ नसतो त्यांनी ते घ्यावं. आपल्याकडे आहे ना वेळ, मग आपण ते बनवूया असं म्हणतात. तर तेव्हा सुमित्रा लगेचच म्हणते, अगदी बरोबर बोललीस बघ जानकी तू. तेव्हा पुन्हा सुमित्रा जानकीची बाजू घेते आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, एवढी मेहनत करून या जानकीला सुमित्रापासून दूर केलं, पण पुन्हा त्या एक झाल्या. त्यानंतर रूममध्ये जाऊन ती तिच्या वडिलांना फोन करून सगळा प्लॅन समजावून सांगते आणि एक नवीन मखर आणायला लावते. त्यानंतर तिचा बापही तयार होतो आणि नंतर तो म्हणतो की ही बरोबर माझ्यावरच गेली आहे, माझं नाव काढणार असं म्हणून फोन ठेवतो. दुसरीकडे मात्र आता घरातील मखर तयार झालेलं असतं आणि ओवी त्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद बंगला असं नावसुद्धा देते. त्यामुळे सगळेजण खूप खुश होतात. आणि आता शर्वरी त्याचे फोटो काढते तेव्हा सारंग म्हणतो, हो काढून घे, स्टेटसला ठेवायचे असेल ना. तर ती म्हणते, नाही रे, सौमित्र दादाला पाठवायचे आहे असं म्हणून त्याला पाठवते आणि फोन करते. फोनवर सगळेजण बोलतात आणि ऋषिकेश त्याला गणपतीला येण्याचं आमंत्रण देतो, अवंतिकाला सुद्धा आणायचं आहे असं सांगतो. तेव्हा तो सुद्धा होकार देतो. इकडे घरातील सगळे त्याच्याशी गप्पा मारतात, मात्र शर्वरीला जास्त बोलता येत नाही म्हणून ती दोन्ही भावावर चिडते आणि पुन्हा दोन्ही भावांसोबत तिची मस्ती सुरू होते. इकडे मात्र आता जानकी सुमित्रेला म्हणते की असंच भरलेलं घर किती छान दिसतं ना. तर तेव्हा ती म्हणते, हो ना, अशीच नाती खरंच भरलेल्या घरामध्ये छान वाटतात असं म्हणून दोघीजणी एकमेकींशी बोलतात. आणि जानकी देवाला प्रार्थना करते, माझ्या या घराला कोणाची दृष्ट लागू नको देऊ देवा. इकडे मात्र जानकी, ऋषिकेश आणि ओवी रूममध्ये असतात तेव्हा मात्र ओवी म्हणते की एवढं सगळं झालं, सगळ्यांनी ब मदत केली गणपती बाप्पाचं मखर बनवायला, पण ऐश्वर्या आंटी का नाही आली? तर तेव्हा जानकी म्हणते, अगं तिला बरं वाटत नसेल. तर लगेचच ओवी म्हणते, कसलं काय, रूममध्ये तिच्या लोळत तर पडलेली असते. तेव्हा मात्र ऋषिकेश तिला शांत राहा म्हणून सांगतो. आणि इकडे जानकी म्हणते, जा आजीनी हरतालिकेच्या छान मूर्त्या आणल्या आहे, तू पाहिल्या का? तर तेव्हा ती म्हणते, नाही मी बघून येते असं म्हणून लगेचच पळत सुटते. दुसरीकडे ऐश्वर्या नाराज असते आणि सारंग रूममध्ये येतो. तो म्हणतो, तुम्ही आज दिवसभर खालीच नाही आल्या. तर तेव्हा ती म्हणते, पण मी तुमच्यावर नाराज आहे, मी म्हटलं होतं ऑनलाईन आणते. तर इकडे सारंग तिला पुन्हा पटवून देतो की घरी बनवल्याचे फायदे काय असतात. त्यावर ती म्हणते, तुम्ही नका मला सांगू, पण तुम्ही बायकोची बाजू घ्यायला हवी होती ना, पण तुम्ही असं केलंच नाही. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, बायकोची बाजू घ्यायला तर हवी होती, पण तुम्ही खाली आला असतात तर मंदिर पण बघितलं असतं. तर ती म्हणते, बघून काय करू, शेवटी क्रेडिट तर तुम्हालाच भेटणार ना, माझा काही तिथे उपयोगच झाला नाही आणि मला हे आवडलंच नाही की तुम्ही माझी बाजू घेतली नाही, मला सपोर्ट केला नाही असं म्हणून ती नाराज होऊन तिथून निघून जाते. आणि या गोष्टीचं मात्र सारंगला वाईट वाटतं आणि ऐश्वर्या मात्र त्याच गोष्टीचा फायदा उचलते. इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश बोलतात तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बरोबर कसं ओवीला सगळं कळतं, तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, पण आपण लहान मुलांच्या अशा गोष्टींना पुढे थांबवलं पाहिजे. तर तेव्हा तो म्हणतो हो बरोबर आहे, पण त्यांना सगळं कळतं आणि आजकालची मुलं खरंच खूप हुशार आहे आणि ऐश्वर्याचा स्वभाव सुधारता सुधारता घरातलं वातावरण नाही बदललं म्हणजे बरं. आणि या गोष्टीचं जानकीला टेन्शन येतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की सयाजीरावांनी मंदिर आणलेलं असतं, पण ऐश्वर्याने घरातलं मंदिर कोणतं हे पाहिलेलंच नसतं, त्यामुळे घरातल्यांनीच ते मंदिर बनवलं आहे असं समजून ती वरून कुंडी फेकते आणि तेवढ्यात तिथे सयाजीराव येतात आणि ती कुंडी मात्र सयाजीरावांच्या डोक्यात बसते. आणि आता ऐश्वर्या खूपच घाबरते आणि सयाजी काकांना घरामध्ये बोलवतात आणि हे सगळं कसं झालं विचारू लागतात. तर तेव्हा ते म्हणतात अहो तुमच्याच घरासाठी मखर आणत होतो आणि तेवढ्यात हे असं झालं, मग आमच्या घरासाठी का, हा सगळ्या घरातल्यांना प्रश्न पडतो. मालिकेच्या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.